Shiv Sena Thackeray गटाचे नेते व माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल. चाळीसगाव येथील देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेडच्या शाखेत तब्बल 5,33,85,356 रुपयांचे कर्ज घेतले होते. उमंग व्हाईट गोल्ड कंपनीने कर्ज घेतल्यानंतर बँकेकडे तारण असलेल्या मशिनरी विकल्याचा गंभीर आरोपानंतर फसवणुकीचा गुन्हा चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार उन्मेष भैयासाहेब पाटील, संजय धनकवडे, प्रशांत वाघ आणि प्रमोद जाधव या चौघांविरुद्ध चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात फसवणुकीसह गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणामुळे स्थानिक तसेच राज्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी उन्मेष पाटील यांच्यावर बँकांना गंडवण्याचा आरोप केला होता. त्यानंतर हे प्रकरण आता चांगलंच चिघळताना दिसत आहे. पोलिसांनी आता संबंधित पुरावे, व्यवहार, दस्तऐवज तपासणी सुरू केली असून पुढील कारवाईबाबत सर्वांचे लक्ष या तपासाकडे लागले आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.